ग्रामपंचायत कार्यालय वरोडा अंतर्गत अंगणवाडी क्रमांक एक येथे जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या माध्यमातून स्पृहा या प्रकल्पाचे प्रक्षेपण झाले. कल्मेश्वर या प्रकल्पाकरिता चोवीस गावे आणि चाळीस अंगणवाडी केंद्रांचा समावेश आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ कळमेश्वर तालुक्यात वरोडा गावातून करण्यात आला. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश मातांचा, मुलांचा आणि किशोरवयीन यांचा आरोग्य स्तर उंचावणे हा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून लवकर निदान आणि जनजागृती यावर लक्ष केंद्रित करून कुपोषण कमी करणे, मातृ आरोग्य सुधारणे आणि आरोग्यदायी जीवनशैलीला प्रोत्साहन देण्याचे काम करते. हा प्रकल्प एकात्मिक बाल विकास सेवा I C D S, आरोग्य सेवा संचालनालय डी एच एस आणि स्थानिक समुदाय प्रतिनिधी यांच्या सहकार्याने राबविला जाईल, असे मत माननीय श्री प्रणव पाटील, C S R Head, J S W Foundation यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित माननीय अजय खंडेलवाल, प्लांट हेड, जे एस डब्ल्यू, माननीय कल्याण जाधव sir, Assistant General Manager, J S W, माननीय आशिष पटले सर, प्रादेशिक व्यवस्थापक, माननीय प्रणव पाटील sir, C S R Head, J S W Foundation, माननीय राहुल देशमुख सर, माननीय रीमा सोनटक्के, सी डी पी ओ, माननीय दीपाली कुलकर्णी, तालुका आरोग्य अधिकारी, माननीय संगीता वासनिक, सरपंच, ग्रामपंचायत वरोडा, मिलिंद राऊत, सदस्य, ग्रामपंचायत वरोडा, अंगणवाडी सेविका तसेच बालकांच्या तपासणीकरिता आलेल्या माता बहुसंख्येने उपस्थित होत्या. कल्मेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.